मी असं मानतो की हे दुर्दैव आहे की जनतेला सांगावं लागतंय आपल्या पंतप्रधानाला की काहीतरी कारवाई कर. अनेक वेळा हल्ले झाले, या अनेक वेळाच्या हल्ल्यामध्ये अनेक जण दगावले. आज जसं पहलगामाच्या असणाऱ्या शहीदांना आपण आदरांजली वाहिली, तशी इतर वेळेसही आपण वाहिली, पण हा सिलसिला जो आहे तो काही थांबत नाही. तेव्हा सिलसिला थांबवण्यासाठी पावलं उचलावं लागतील, कदम उचलावे लागतील. बिहारमध्ये दुसऱ्या दिवशी नरेंद्र मोदी सभेला गेले, त्या सभेतून त्यांनी असणारा इशारा दिला. अनेक जणांना असं वाटलं की आता कारवाई होणार, की अशी शिक्षा आम्ही देऊ की त्यांच्या ध्यानी मनी सुद्धा नसेल. आम्ही अशी शिक्षा देऊ त्यांना की त्यांच्या ध्यानी मनी सुद्धा नसेल. कुठली शिक्षा देणार, कशी देणार याचा तपशील आम्ही आपल्याला असणारा विचारत नाही, विचारणारही नाही. तो आपल्या अखत्यारीतला आहे, तो आपण आपल्या अखत्यारीमध्ये वापर करावा अशीच आमची असणारी इच्छा आहे. जे काही एकंदरीत परिस्थिती दिसते त्याच्यामध्ये सर्वसामान्य जनता एका बाजूने विचार करते आणि नरेंद्र मोदी यांचं असणारं सरकार हे वेगळ्या दिशेने विचार करते अशी असणारी परिस्थिती. पक्षाच्या स्तरावरती तरी बैठक झाली का भारतीय जनता पक्षाची? तर नाही. कार्यकारिणीची बैठक झाली नाही. याच्यावरती कॅबिनेटची बैठक झाली का? तर नाही. पंतप्रधानांनी असणारा तिन्ही आर्मीचे प्रमुख आहेत त्यांना बोलवलं, त्यांच्याशी दीड तास चर्चा झाली आणि त्या दीड तासाच्या चर्चेनंतर जे काही वर्तमानपत्रातून आम्ही असणार ऐकलंय की त्यांनी ज्याला जी, त्यांना जी कारवाई वाटते ती करावी, हा आदेश आम्ही त्यांना दिलेला आहे. मित्रो, कारवाई अशी होत नाही. कारवाईची असणारी एक पद्धत आहे आणि त्या कारवाईच्या पद्धतीने गेल्याशिवाय कारवाई होईल असं मला त्या ठिकाणी वाटत नाही. आणि म्हणून सरकार असं म्हणत असेल की युद्ध करायचं खर्चिक बाब आहे, आम्ही शासनाला म्हणतो राहू द्या खर्चिक बाब, काय फरक पडत नाही. तुम्ही नाहीतरी आता फ्रान्समधून राफेलची विमानं गेली, त्रेसष्ट हजार कोटीला ती असताना घेतली, ती येणार आहेत एकोणीशे तीस साली, दोन हजार तीस साली ती येणार आहेत. त्यावेळेस काय परिस्थिती असेल कोणाला माहिती. आम्ही असायला म्हणतोय तोच निधी घ्या आणि युद्धाला वापरून टाका, कारवाईसाठी वापरून टाका. विमानाचा असणारा हा जो खरेदी करण्याच्या विमानाचा जो निधी आहे तो पुन्हा आम्ही तुम्हाला असा मुक्तो, लोक देतील तुम्हाला, पण तुम्ही एक पाऊल पुढे आल्याशिवाय दोन पावलं लोक पुढे येणार नाहीत हे आपण असताना लक्षात घ्या. आज ही टीका करण्यासाठी आपण कोणावरती बोलवलेलं नाही किंवा कोणाला धारेवरती धरण्यासाठी आपण असताना आजचा हा कार्यक्रम लावलेला नाही. जे काही जनतेची भावना आहे तीच मिलिटरीची भावना आहे. मिलिटरी असं म्हणते तुम्ही सांगा आम्ही करायला तयार आहोत, आम्ही रेडी आहोत, पण निर्णय घेण्याची क्षमता निर्णय घेण्याची क्षमता ही मिलिटरीमध्ये आहे, ते घेतील, पण त्या मिलिटरीला आदेश द्यावा लागतो आणि तो आदेश कॅबिनेट देतो की तुम्ही असं हे करा, तुमची कॅबिनेट बोलवा, निर्णय घ्या आणि मिलिटरीला सांगा हा आम्ही निर्णय घेतलेला आहे, ते अंमलबजावणी करून तुम्हाला विजय मिळवून देतील, अशी असणारी परिस्थिती आहे. मित्रो, नेहमी असताना इथलं वर्तमानपत्र एक आपल्याला सांगत असतं, टीव्ही सांगत असते की त्यांच्याकडे न्यूक्लिअर वेपन आहे.
न्यूक्लिअर वेपन आहे म्हणून सांगितलं जातं, आहे ना त्यांच्याकडे, राहू द्या ना, फरक पडत नाही. मला एवढं माहिती आहे की मारामारी करताना शब्द वापरायचा नसतो, मारामारीला उतरलं की शब्द वापरायचा नसतो. एक तर तुमचा हात चालला पाहिजे किंवा तुमचा पाय चालला पाहिजे, आणि दोन्ही एका वेळेस चालू शकत असाल तर तुमचा विजय हा निश्चित आहे. कारण मग दहशत तुम्ही निर्माण. त्या पंतप्रधानाला आमचे एवढंच म्हणणं आहे की इंदिरा गांधींनी संधी मिळाली, एकाहत्तर मध्ये संधी मिळाली, सगळे बांगलादेशी येऊ दिले, जेवढे यायचे होते तेवढे येऊ दिले, आणि जगभर मग असताना भिक्षापात्र घेऊन गेले, आणि जगभर भिक्षापात्र घेऊन गेले. आम्ही सहा महिने त्यांना पोचलेला आहे, आमचा आता गोडाऊन खाली झालेला आहे, आता आम्ही यांना असताना अन्नधान्य देऊ शकत नाही. जगाने आम्हाला अन्नधान्य दिल्याशिवाय आम्ही ह्यांना असताना जगू शकत नाही. तेव्हा तुमची मदत ही आम्हाला अन्नधान्याची मदत पाहिजे. जगाच्याही लक्षात आलं की चार कोटी रेफ्युजी निर्वासित पोचणं हे काही सोपं नाही, हे सोपं नाही. आणि सहासष्ट, सदुसष्ट, अडुसष्ट, एकोणसत्तर कालावधीमध्ये भारतामध्ये चार वर्ष सातत्याने दुष्काळ होता. एका वेळचा असणारा अन्न मिळत होतं. अशा असणाऱ्या परिस्थितीवरती मात करून भारताने स्वतःला असणारा अन्नधान्याचा गोदाम केला, परंतु या चार कोटी जनतेला पोचताना ते गोदाम खाली झालं आणि जगातून मग आवाज निघायला लागला, आम्ही तरी किती द्यायचं. जगातून आवाज निघायला लागला की आम्ही किती द्यायचं. हा प्रश्न तुम्ही मिटवा, संपवा, तुम्हाला जे काही करायचं असेल ते करा. आणि कोरा चेक ते इंदिरा गांधीच्या हातामध्ये अख्ख्या आंतरराष्ट्रीय संस्थेने दिला, आंतरराष्ट्रीय देशाने दिला, अमेरिका सोडून.
त्यांनी उचलला चेक, आपल्या अकाउंटमध्ये टाकला आणि जनरल मानेकशॉ त्यावेळेस असणारे आर्मी आर्मी प्रमुख होते, कॅबिनेटचा डिसिजन घेऊन बांगलादेशची असणारं एक राज्य जे ईस्ट पाकिस्तान त्यावेळेस होतं, ईस्ट पाकिस्तानचा नवा देश निर्माण करून मोकळा होता. इंदिरा गांधी जशा इतिहासामध्ये गेल्या, आज ज्या ज्या वेळेस बांगलादेशचं नाव येतं त्या त्यावेळेस इंदिरा गांधींचं नाव, ज्या ज्या वेळेस बांगलादेशचं नाव येतं त्या त्यावेळेस इंदिरा गांधींचं नाव येतं, जनरल मानेकशॉचं नाव येतं, बाबू जगजीवनरामचं त्या ठिकाणी नाव येतं. कारण का हे तीन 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 फूट होतं त्यावेळेस. मोदींना सांगतो, आत्ताची जी परिस्थिती आहे ही अगोदर कुठल्या पंतप्रधानाला नव्हती, अगोदरच्या कुठल्याही पंतप्रधानाला ही परिस्थिती नव्हती. कारण मी एकदा नरसिंहरावांशी बोलत होतो, म्हटलं सर आपने मोका छोडा. ते म्हटलं तुमचं म्हणणं बरोबर आहे, मोका सोडला, पण आपण घेरल्या किती गेलो असतो, आपण घेरल्या किती गेलो असतो. माझं नाव की घेराव याचा प्रश्न होता. मला घेराव तोडणं हा महत्वाचा होता आणि मी तो तोडला, अशी असणारी परिस्थिती आहे. आज जगत पाकिस्तानकडे बघत असताना एक टेररिस्ट राज्य म्हणून त्या ठिकाणी बघतो, टेररिस्ट निर्माण करणारी फॅक्टरी म्हणून त्या ठिकाणी असताना बघतोय. मोदीजी, आम्ही आपल्याला आवाहन करतो की ही संधी काही जणांच्या वाट्याला येते की इतिहासामध्ये आपलं नाव अजरामर करण्याची संधी ही इतिहासामध्ये कधीतरी मिळते, ती आता तुमच्याकडे आलेली आहे, ती आता तुमच्याकडे आलेली आहे. मी ती पूर्ण मांडत नाही, पण कारवाई केली तर किती जण तुमच्या बरोबर उभं राहतील हे तुम्हालाच लक्षात येणार नाही. आणि जे भारतीयांच्या मनामध्ये आहे त्या भारतीयांच्या मनामधलं भारतीयांच्या मनामधलं जे आहे ते यशस्वी तुम्ही केल्याशिवाय राहणार नाही, पण निर्णय घेता आला पाहिजे. दुर्दैवाने मी जसं म्हटलं, मिलिटरी तयार आहे, सगळ्यांच्या सुट्ट्या रद्द केल्या, सगळ्यांना बोलून घेतलेलं आहे.
पण त्याला आदेश देणारा इथला असणारा पंतप्रधान आणि त्याचं कॅबिनेट आहे, याची मानसिकता जोपर्यंत होत नाही, याची लढण्याची मानसिकता होत नाही, तोपर्यंत कारवाई होत नाही, अशी परिस्थिती आहे. आजचा हा जो आपण कार्यक्रम घेतलेला आहे तो याच्यासाठीच घेतलेला आहे की मोदीजी जे जमलेत ते आणि जे येऊ शकले नाहीत ते, हे सगळे आपण जो निर्णय घेणार त्याच्या पाठीमागे आहेत. पण तो निर्णय नकारात्मक निर्णय असता कामा नये, न कारवाईचा निर्णय असता कामा नये, ही कारवाई झाली पाहिजे, हा निर्णय आपण घ्यावा ही अपेक्षा या ठिकाणी बाळगतो. आणि तीच भावना ही जनता आज आपल्याला असताना कळवते, कम्युनिकेट करते, त्याची भावना आपण राखावी असे विनंती करतो आणि मी आपली रजा घेतो. जय हिंद, जय भीम.